तर नमस्कार मंडळी, तुम्ही बोलला होता की तुम्ही रेसिपी शेअर करत जावा, तर मी रेसिपी आजपासून शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. आजपासून अँगल असाच असणार आहे, कधीतरी चेंज होऊ शकतो इन फ्युचर, कारण माझा ट्रायपॉडच तुटला, त्याला रबर लावून मी कसं तरी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर सांगायचं आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला का, तसा पॅटर्न आवडला का, कारण तुमच्यावर माझं सगळं डिपेंड आहे. तुम्हाला आवडत असेल तर तसं मी शूट करणार आहे. तर आज आपण हा पदार्थ बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण वेट लॉसमध्ये आपल्याला खायचं आहे तर चविष्ट खायचं आहे. वेट लॉसमध्ये पूर्ण हा व्हिडिओ तुम्ही बघा कसं मी काय काय बनवलंय. त्याच्यामध्ये साखर वगैरे वापरलेली नाहीये, हाय प्रोटीन आहे रेसिपी ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचे आणि अशा पॅटर्नचेच व्हिडिओ बनवायचे का हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगायचं आहे. आपण कधी लॉंगमध्ये कधी शॉर्टमध्ये व्हिडिओच्या रेसिपीज देत जाऊ. शॉर्टचं थोडंसं सोपं असतं, लॉंगचं तुम्हाला बोर होतं म्हणून मी लॉंगमध्ये रेसिपी घेत नव्हते, कारण मला माहिती आहे प्रत्येकाचं आता स्वतः जरी मी जरी म्हटलं तरी कोण कुठपर्यंत थांबू शकतं हे मला माहिती आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला अजिबात बोर होणार नाहीये. घरगुती पद्धतीने अगदी घरात असलेल्या सामानापासून आपण हा पदार्थ बनवलेला आहे आणि खायला सुद्धा इतका चविष्ट लागतो. काहीही असो, म्हणजे नाही का, कोणताही पदार्थ असो, नाश्त्याचा असो, सलाद असो, काही असो, आपल्याला सगळं व्यवस्थित चावून खायचं आहे. तुम्ही पण तुमच्या घरी बनवा, तुमच्यासाठी आहे असं समजा. तर तुम्ही पण तुमच्या घरी बनवा आणि बनवल्यानंतर कमेंट करून नक्की सांगायचं की कसं झालं आहे. हे बघा, आपल्याला असं रुखं सुखं खाण्यापेक्षा आपण तर वजन कमी करण्यासाठी चांगलंच पौष्टिक आणि टेस्टी खातोय. खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी असा प्रकार नाहीये, पण सगळं आपण चवीनं खातोय, पण त्यांना सुद्धा आपलं वजन कमी होणार आहे. आणि आपलं वजन कमी होतंय यापेक्षा मी माझं वजन तुमच्याबरोबर शेअर करते आणि मी तुमच्याबरोबर सगळं खात खात तुम्हाला मी सगळं खाल्लेलं दाखवते आणि माझं वजन किती कमी होतंय हे पण तुम्ही बघत आहात. मी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी किलोवरनं आज सदुसष्ट किलोवर पोचलेली आहे. तुम्हाला सुद्धा तुमचं वजन कमी करायचं असेल आणि मला फॉलो करावंसं वाटत असेल तर तुम्ही फॉलो करू शकता. मी तुम्हाला कशाची क्वांटिटी सांगणार नाही, किती प्रमाण घेतले ते सांगणार नाही, कारण प्रत्येकाला फॅमिली असते, स्वतःसाठी करून खाणं कुणालाही जमत नाही. आता हे जरी मी बनवलं असलं तरी मी पूर्ण फॅमिलीसाठी बनवले. आपल्याला पोटभर खायचंय, चावून चावून खाल्ल्यानंतर जिथपर्यंत आपलं पोट भरतं त्याचा आपल्याला अंदाज असतो की बाबा माझं दोन ह्याच्यामध्ये, अर्ध्या चपातीमध्ये, दीड चपातीमध्ये, दोन चपातीमध्ये, तीन चपातीमध्ये, एवढ्या एवढ्या भातामध्ये ह्याच्यामध्ये पोट भरतं. त्यामुळं तुम्ही ही रेसिपी आहे तुम्ही नाईटमध्ये पण खाऊ शकता, डिनरमध्ये पण आणि ब्रेकफास्टमध्ये पण कधीही खाऊ शकता, तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात. तर बघा मी पुढे रेसिपी शेअर करते, नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कमेंट करा अशा प्रकारच्या रेसिपी शेअर करायच्या का, लॉंगमध्ये करायच्या का शॉर्टमध्ये करायच्या. Bye bye.
तर बघा आता काय करायचं आहे, कढईमध्ये पाणी गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि त्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन दहा मिनिट भिजत ठेवायचं आहे. ते ॲटोमॅटिक फुललं जातं. आता जे कडक सोयाबीन असतं ते जेव्हा मऊ पडतं तेव्हा त्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. इथं प्रमाण वगैरे काय घेतलेलं नाही आहे, कारण मी, अन्वी आणि माझे मिस्टर आम्ही तिघं पण हे खातो. जे मी नाश्त्याला करते आमच्या तिघांसाठी करते, त्यामुळे जे तिघांना कम्फर्टेबल असेल तेच मी करते. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, हळद, गरम मसाला आणि थोडंसं आलंसुद्धा टाकलेलं आहे. वरून मस्त कोथिंबीर टाकली आहे आणि हे जे आहे हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ह्याचं आपल्याला करायचं आहे पेस्ट बारीक. आता ही बारीक पेस्ट मिक्सरला केल्यावर थोडंसं आपल्याला ना टिक्की बनवायला मदत होते म्हणून मिक्सरला करायची आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलाय. आता फक्त जर सोयाबीन जर तुम्ही मिक्सरला बारीक केलं ना तर त्याचं बाइंड एवढं होत नाही आणि फ्लेवर पण एवढा येत नाही. त्या फ्लेवरसाठी आणि बाइंडिंग व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ मी इथे ॲड केलेलं आहे. जर अजून वाटलं तर अजून करू शकतो. इथं मला तीन चमचे बेसन पीठ लागलेलं आहे. आता बेसन पीठ त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, मुरलं पाहिजे, म्हणून मी त्याला एक दहा ते पंधरा मिनिट ठेवलेलं आहे. आणि सगळं स्वयंपाक बाकीचा मी करून घेतला. मला पण टिफिन वगैरे बनवायचा असतो, त्यामुळे मी नाश्त्याचा पदार्थ शेवट करते. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव झालं दहा पंधरा मिनिटांनी की त्याला आपल्याला छान व्यवस्थित जसं लाडू बांधतो ना तसं एकदम पॅक करायचं आहे. कारण की ना ते ह्याचं सोयाबीन कसं असतं थोडंसं सेपरेट सेपरेट तुटू श-, शकतं नाही का आपण तेलामध्ये टाकल्यावर फ्राय करताना, म्हणून त्याला एकदम पॅक लाडू बांधल्यागत बांधायचं आहे आणि त्याची छान अशा टिक्क्या बनवायच्यात. आता आपण तुम्हाला माहिती आहे कमी तेलाच्याच रेसिपी करतो. ज्यांना वजन वगैरे कमी करायची काही गरज नाही आहे त्यांनी ह्या टिक्की फ्राय केल्या ना तरी चालतील. सुरुवातीला फुल गॅस ठेवायचा, नंतर मंद आचेवर करायची आहे टिक्की फ्राय. का सांगू का, कारण की ना हा जो पदार्थ आहे आपला सोयाबीन तो पचायला थोडासा जड असतो, त्यामुळे त्याला व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे, आतून तो चांगला पचला पाहिजे. बेसन पीठसुद्धा आहे त्याच्यामध्ये कच्चं, त्यामुळे हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. वरून खालून आपल्याला त्याला तूप लावायचं आहे, तेल लावायचं आहे, काही तुम्हाला लावायचं असेल ते लावू शकता तुम्ही. मी इथं तूप लावलेलं आहे. आता ह्या टिक्क्या आलटून पलटून भरपूर वेळा आपल्याला भरपूर वेळ आपल्याला शेकून घ्यायच्यात. आतपर्यंत वाफ गेली पाहिजे आणि ते प्रॉपर शिजलं पाहिजे. थोडंसं भाजू शकतं, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित त्याला पलटायचं आहे. मी अशाच वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन येत जाईल. तुम्हाला जर आवडत असेल रेसिपीज बघायला लाँग व्हिडिओमध्ये तर तशी कमेंट करा. आपण नाही का मग ह्या मोठ्या ज्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी दाखवते त्या लाँगमध्ये दाखवत जाईल. शॉर्टमध्ये करायला पटपट सांगायला लागतं. तुम्हाला जर असं बघायला आवडत असेल तर तसं तुम्ही कमेंट करा. आता टिक्क्या दोन तीन वेळा उलटापालट करायची आहे. सकाळची तुम्हाला माहिती आहे सगळ्यांच्या घरी भरपूर घाई असते, तशी माझ्या पण घरी घाई असते. अन्वीला नाश्ता पाहिजे असतो, मिस्टरांना नाश्ता पाहिजे असतो, त्यामुळे मी आधी त्यांना देते आणि नंतर माझं मी काय जे केलेलं आहे ना ते नंतर दाखवते. त्यामुळं ह्या टिक्क्या आहेत ते व्यवस्थित दाबून दाबून मी इथं भाजून घेतलेल्या आहेत.
तर बघू शकता चपट्या करून करून भाजून घ्यायच्यात, आतपर्यंत व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे ते. परत गॅस बंद करून तुम्ही खरपूस ठेवू शकता. बघा मिस्टरांना मी भरून देत आहे, अन्वीला दिलं. आता तीन टिक्क्या राहिलेल्या आहेत माझ्यासाठी, म्हणून म्हणलं मी प्रमाण वगैरे काय घेत नाही. आता कसं लहान मुलं आहे ते एक खाईल कधी चार खाईल सांगता येत नाही, कधी कधी खाणार पण नाही, त्यामुळे प्रत्येकाच्या हिशोबाने आपल्याला करायला लागतं. घरातलं सगळं मॅनेज करूनच आपल्याला करायचं आहे. काय नाही, आता मस्त प्लेटमध्ये तीन टिक्क्या घेतल्या आणि तुम्ही ह्या तीन टिक्क्याच खाल्लं ना की तुमचं पोट अगदी भरून जाईल.
पोट भरणार आहे.
मस्त दही फेटून घेतलंय, त्याच्यावर टाकायचंय मस्त टिक्क्यांवर. तुम्हाला किती प्रमाणात शंभर ग्रॅम दही, नॉर्मली सत्तर ते ऐंशी ग्रॅम शंभर ग्रॅमपर्यंत दही आपण खाऊ शकतो, लो फॅट दही. आता याच्यावर मस्तपैकी पुदिन्याची चटणी जर तुम्ही बनवून ठेवली ना तर तीन ती तीन तीन दिवस टिकते. आता अगदी चविष्ट टेस्ट येण्यासाठी इथं मी चिंचेचा कोळ टाकलेला आहे, त्यांना आपल्याला ना एक छान फ्लेवर येईल, कारण आपल्याला टेस्टलेस नाही खायचं आहे, आपल्याला टेस्टी खायचं आहे. हाच माझा म्हणजे माझा मेन मोटिव्ह हाच आहे की घरातले अन्नपदार्थ, चविष्ट अन्नपदार्थ खाऊन आपल्याला वजन करी कमी करायचे. आणि मी तुम्हाला फक्त ज्ञान वाटत नाही आहे, मी तुम्हाला माझं वजन कमी करून दाखवते, तुम्हाला माहिती आहे. वरून नाही का वरून मस्त अशी शेवसुद्धा जास्त काय घेतली नाही आहे शेव, तुम्ही बघू शकता. मस्त अशी ही टिक्की चाट तयार झालेली आहे. तर आवडलं तर लाईक करा.